nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
रानडुकराची शिकार करून मांस विक्री करण्याच्या प्रयत्नात असलेल्या एका इसमास वन विभागाने अटक केली. त्याच्याकडून 19 किलो मांस आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आले आहे. सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. बुलढाणा तालुक्यातील पळसखेड नागो येथील अजय वाघा राठोड असे आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून 19 किलो रानडुकराचे मांस, 2 सुरे, वजन काटा आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे करीत आहेत. तर कारवाईनंतर जप्त केलेले मांस जाळून नष्ट करण्यात आले.
बुलढाणा वन परिक्षेत्रातील पळसखेड नागो या ठिकाणी रानडुकराचे शिकार होऊन त्याच्या मांसाची विक्री होत आहे अशी गुप्त माहिती मिळाल्यावरून वन विभागाने सापळा रचून त्या ठिकाणी एका इसमास रानडुकराचे मांस विक्री करताना अटक केलेली आहे. त्या व्यक्तीकडून रानडुकराचे मांस मोजण्यासाठीचा तराजू, कापण्यासाठीचं साहित्य इत्यादी साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही विभागीय वनाधिकारी दक्षता श्री किरण पाटील साहेब व श्रीमती सरोज गवस उपवनसंरक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
एकूण किती आरोपी अटक करण्यात आले?
याच्यामध्ये एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
आरोपी वाढण्याची शक्यता आहे का?
नाही, याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीने जे आहे शिकार करून विकण्यापूर्वीच आपण त्याला अटक करण्यात आलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.